ये थांब, या इकडे भाऊ, या बाजूला ये तू. ये तू ह्या बाजूला ये. आता इथे ये, इथून घे असं क्लोज खाली घे, आलं क्लोज घे, प्रत्येक पिल्लावर कर. पूर्ण पूर्ण घे त्या पिल्लांचं. हा हा असं, हा.
अय, तू ये ना.
असं येईल ते, येईल ते, राहू दे तू. ते खा, तिने खाल्लं म्हणजे दूध खाईल ते. बघ, पाव आणि टोस्ट टाकलंय हे करून. ते म्हणून दरवाजा बंद करून घेतो मी, कारण ते पोरं सरबरीत आहेत ना, ते इकडे तिकडे बुजावल्यासारखी मग जातात बाहेर. आता बाहेर जा, बाहेर नाही घे, धर धर ही गाठी घेऊन जा. हा. या आतमध्ये जाऊन बसतो ते बघ, हे बघ, हे बघ, इकडे येऊन बसलंय.
हम्म. हो.
बघताय बघताय. वर्ण घे, वर्ण, वर्ण घे, वर्ण घे असं, हा असं वर्ण घे. थांब, पोरा इकडे येतील, गोंधळ करतील, जाऊ दे पोरांना गुपचूप. हा आता इकडे माझ्याकडे दे. आता घेतला हा व्यवस्थित, ऐकलं काय? हे रेकॉर्डिंग होतंय ना?
हो, चालू आहे.
चल आता ते बाहेर जाईल, त्याला आता दरवाजा बंद केला. चला आता संध्याकाळचं का बिस्किटांचं वेगळं आहे, धर जाताना 4:30ला द्यायचं. चल ये, ये तू आतमध्ये ये.
चल.
कुठे गेलं ते?
चलो चलो अंदर.
आतमध्ये ये, चल. ते आता लावून घेतो, ती जाते उडी मारून. ऐकलं काय?
ठीक.
ती बांधावरनं उडी मारून जाते. जाते ती उडी मारून. चल चल ये.
ओके.